तर आज मम्मी बनवते, काय बनवते आज?
आज कांदा भजी.
मग कांदा भजीची रेसिपी बनवणं चालू आहे आता आमचं.
हम्म.
आणि रात्रीचं शूट करतोय आणि आम्ही उद्या टाकणार नाही, थोडे पावसाचं शूट करणार, थोडंफार क्लिप वगैरे घेणार आणि एडिट करणार आणि टाकणार रील.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही नक्की बघा आमची रील. आणि आता चालू आहे प्रोग्रेस कांदा भजीची.
हो, आता ही सगळी तयारी अगोदर करून घेते, नंतर मग रेसिपी बनवायची आहे ना आज.
कधी पण रेसिपी करायच्या आधी काय होतं, लय तयारी करायला लागते आधीच, भरपूर सारी
खूप तयारी करायला लागते बापरे. आता किती एक तास झालं मी तयारीच करते.
तयारीच करते.
अगोदर सगळी तयारी करायची, नंतर रेडी व्हायचं, रेडी व्हायला पण किती वेळ लागतो, नंतर रेसिपी शूट करायची, हे सगळं करायला खूप मेहनत लागते.
आणि मग चिडचिड पण होते मध्ये मध्ये, खूप गरम वगैरे होतं ना लय.
हम्म, चिडचिड. हा, खूप गरम पण होतं, पाऊस पडतोय तरी पण गरम होतंय. आणि त्याच्यात किंजूची मध्ये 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 किंजू पण येते, हो.
मस्ती चालू असते.
त्याच्यामुळे खूपच वेळ लागतो रेसिपी शूट करायला. तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, खूप मेहनत लागते रेसिपी बनवायला.
सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट करा जरा आम्हाला.
येस,
हम्म. आणि एवढे दिवस झालं काय आम्ही ब्लॉग शूट केलाच नाही, व्हिडिओ बनवलाच नाही.
थोडं बिझी होतो,
हम्म, कसलं बिझी, <laughs> मूडच नव्हता बनवायचा.
म्हणजे ती बिझी नव्हती पण दुसरे होते ना, म्हणजे मी बिझी होती, माझे एक्झाम चालू होते.
हा हा हा.
ही काय सिरियल बघायची मम्मी फुल टाइम,
माझं काय <laughs> सिरियल नाही, माझं घरातलं काम, किंजूला सांभाळायचं, किंजूला सांभाळायलाच किती मेहनत लागते.
आणि सिरियल पण लय वेळ बघायची, आणि सिरियल रात्रीचे चार वाजेपर्यंत.
मग सिरियल तर बघणारच ना काम झाल्यावर.
पण आलं मस्ती करायला.
आलं बघा मध्ये, असंच असतं आम्हाला नेहमी. पीठ लागलेलं दिसतंय, निघलं निघलं का?
बिहाइंड the shoot. हा
बघा आला आमचा आमचा बदमाश बच्चा आला बघा.
बदमाश.
लय आगाव झाली किंजू, लय म्हणजे लय लय त्रास देते.
बाय.
आता काय आमच्या किंजूचा बड्डे जवळ आलाय, ऑगस्ट मध्ये, अजून लांब आहे.
ऑगस्ट मध्ये काय
आता जून जुलै, आता पुढचा महिनाच. त्या पप्पाला आम्ही बोलवणार होतो बड्डेला, पण नको. आता तेल गरम करायला ठेवलंय आणि आता सगळं रेडी झालंय बघा भज्याचं बॅटर. आणि नक्की तुम्ही रेसिपी बघा इंस्टाग्रामवर.
तर आम्ही काय बोलत होतो की आम्ही पप्पाला बोलवणार होतो बर्थडेला, पण नाही बोलवणार आहे, कारण की आता
हम्म, नाही बोलवणार, कारण की आता जे विमानाचं काय झालं ना ते बघितलं आम्ही, व्हिडिओ वगैरे बघितलं ना, ते बघूनच आम्हाला एवढी भीती वाटायला लागली ना, म्हणून त्यांना म्हटलं बर्थडेला यायचं कॅन्सलच करा.
हा,
तसं पण हे कधी पण येतात ना सुट्टीला, तर त्यांची फ्लाईट रात्रीचीच असते, आम्हाला रात्रभर झोप येत नाही, भीती वाटते.
भीती वाटते खूप.
जोपर्यंत ते इथे येत नाहीत ना तोपर्यंत आमची अशी भीती मनात असते. आणि आता तर हे विमानाचं असं झाल्यापासून ना खूप भीती वाटते.
हम्म. पण आता आमचं झालेलं आहे रेसिपी बनवून फायनली.
हम्म. आणि गरम किती झालं बघा, खूप त्रास होत, खूप मेहनत आहे रेसिपी बनवायला.
गरम हो, आणि ही मध्ये मध्ये.
हम्म. आणि ही मध्ये मध्ये.
आता आम्ही जेवणार आहे, कारण की रात्री अकरा वाजून गेलेले आहे, आम्ही जेवलो नाही, भूक लागलेली आहे.
हम्म. भूक लागली, मस्त.
चला जेवूया.
हम्म.
आम्ही बसलेलो आहे भजी खायला मस्तपैकी आणि राडा केलेला ऑलरेडी भरपूर,
नाही राडा करते, ते वैताग देते.
आणि खाते आणि
हे नाही, याच्यात मिरची आहे या, काढून पण दे नाही.
हम्म ऐकतच नाहीये.
तिखट लागलं तर मिरची आहे त्यात, खा, लागू दे तिखट. <laughs> ठेवलं बर खा, मी काढून देते जर.
बरं खा.
नाही मिरची आहे म्हणलं तर टाकून पळाली.
वेडी. काय आलं बाबा?
तिखट लागलं, तिखट लागलं. मिरची खाल्ली, मिरची खाल्ली.
तिखट लागलं?
पाणी पाहिजे तिला जा.
ओ, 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 तिखट खाल्लं Kinju.
हा तिखट खाल्ली, मिरची खाल्ली तिने, मिरची जा जा लोक खाण्याला.
ए ओ no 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 no,
नाही का? कधी त्याला सांगते मिरची काढून देते तर नाही, पळालीच, ऐकत नाही, मग लागलं तिखट.
पळाली. नो काय. आणि मम्मीने तिचा लावलाय फेवरेट सिरियल लग्नानंतर होईलच प्रेम. बापरे थोडा बघते ना, काय बोलायचं.
मस्त आहे सिरियल, मला माहिती नव्हतं चालू झालंय कधी,
आली पाणी घेऊन आली.
अगोदरच चालू झालाय, आता बघते मी.
ते तिकडे पाणी हा मग ऐकत ऐकत नाही मग हे भजी काढून देत काढूनच देत नव्हती ना, आम्ही तर काढून देत होतो तिला.
हम्म. लय तिखट लागलं तिला.
चला ब्लॉगिंग आता नंतर करून आम्हाला जेवायचं आहे, जेवायचं आहे आणि सिरियल पण बघायचं आहे. सिरियल शिवाय करमत नाही ना, सिरियल शिवाय करमत नाही ना तुला.
हम्म. मी आता आता बघायला लागले, कारण की हा सिरियल मला आवडला, नाही तर मी कुठे बघत होती सिरियल.
अनुपमाचं पण बघणं सोडून दिलं त्याच्यामुळे.
आणि हा सिरियलच आवडला लग्नानंतर पहिलं प्रेम, मस्त आहे सिरियल.
होईलच प्रेम. हो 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 हो. चला मग आपण नंतर भेटू. किती बाय कर, तोपर्यंत बाय कर. Okay okay bye. तर आता आम्ही खोलतोय काय काय पप्पांनी पाठवले चॉकलेट किंजूसाठी, चेक करूया.
अगं लावलंस तू परत.
ओके, वाव, तर हे चॉकलेट पाठवलेली आहे.
हे बघ पप्पा
हो, दुबई चॉकलेट पण आहे, दीपक लिहिलंय.
किंजू किती खुश आहे बघ ना.
हो, किंजू किती खुश आहे.
कर कॅमेरा.
वा, काय पाठवलंय?
कोणी पाठवलं
चॉकलेट या फेवरेट सगळं.
हे बघा, हे आमचं फेवरेट आहे आणि हे माझं फेवरेट चॉकलेट.
वाव, वेफर वालं, किंजूचं वेफर वाला चॉकलेट.
नाही नाही, हे नाही, किसेस आहे माझं फेवरेट चॉकलेट, ते पण पप्पांनी पाठवलं.
हा, हे बघा चॉकलेट.
आणि हे थांब, खोलूया एक.
हा, एक द्या आमच्या किंजूला.
कोणी दिलंय का किंजू? कोणी दिलं चॉकलेट?
कोणी दिले किंजू?
पप्पानी.
सब्जी सब्जी चॉकलेट लाया सब्जी.
हे काय थंड वाटतात.
बघू, दाखव मला. नाही ग, कसं चॉकलेट फ्रीज मध्ये ठेवली तर चांगली राहतात ना.
अगं बाळाला ते आधी.
किंजूला लय आवडतात चॉकलेट.
तिला तिला दे ना काढून.
हे बघ, हे बघ, नाचायला लागली खाताना.
बिस्किट पण दिलेली ना
बिस्किटचं चॉकलेट आहे.
बिस्किटचं ती पापडी सारखं.
हम्म, चालेल.
बघू जरा, मला पण दे.
ओ my God,
सगळ्या पप्पांनी सगळ्यांचा फेवरेट फेवरेट पाठवलेलं आहे.
हम्म.
हे मम्मीला आवडतं
मम्मीला स्निकर आवडतं आणि ते ते तिला ते किसवालं चॉक किसेसवालं चॉकलेट आवडतं
आणि मला आवडतं.
तुला कोणतं आवडतं? हे
आणि मला बबली आवडतं म्हणून बबली पण पाठवलंय. आम्हाला सगळं जे आवडतं ते पाठवतं.
आता मी हे चॉकलेट ट्राय करून बघते.
हे किंजूला आवडतं.
हे कुंदा मावशीला आवडतं.
कर ट्राय.
किंजूला पण आवडतं.
हम्म, आंब्याचे
पप्पा बोलले बिस्किट पण दिलेत ग इकडं, बघ जरा बिस्किट आहे.
नाही.
नाही,
हम्म,
एवढं सगळं पाठवलेलं आहे. चला आता मी पण खाते चॉकलेट.
मला पण दे ना चॉकलेट. हम्म. दिव्यात जर खाऊन टाका सगळे.
चला खाऊया.
हम्म, लय भारी आहे गे. हम्म.
खूप दिलेत ना ह्या बारीने, सगळं बॉक्सच उचलून दिलाय पप्पांनी.
हम्म. हम्म. बॉक्सच आहे.
हा पूर्णच्या पूर्ण बॉक्स.
ते कसलं आहे बघ जरा, दुबईचं चॉकलेट.
बंद करू आता मग?
ते मागच्या वेळी दिलेलं ना,
दुबई चॉकलेट आहे का?
एक काढ.
मागच्या वेळी नव्हतं दिलं.
ते मी आणलेलं ना, तेच आहे.
अरे तू आणलं होतं.
हा, तू आणलेलं ते ना, नाही एवढं खास आहे ना.
दुबई चॉकलेट आहे.
चांगलं आहे, पिस्ता आहे.
काढ ना एक, काढ ना.
चलो मैं खाऊ अभी.
हे बघ, आता पाऊस येतोय, मच्छी आणायला जाणार कशी?
बंद करू का कॅमेरा? पहिले ते सांग मला.
का?
बस झालं शॉर्ट.
हा, बरं.